हरी हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री संत शिवराम महाराज की जय. श्री संत संताबाई महाराज की जय. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेशा, कानन कुंडल कुंचित केशा.
हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे.
हॅलो. पुन्हा.
शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
सूक्ष्म रूप धरि सियाहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज समारे.
हॅलो हॅलो. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई.
सहस्रवदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा.
जब कुबेर दिगपाल जाते, कवि कोविद कहि सके कहाते, तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा. राम मिलाए राजपद दीन्हा.
तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भये सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु.
मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते.
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे.
सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना.
आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कापे.
भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे.
नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा.
संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे.
सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा.
और मनोरथ जो कोई लावे, अमित जीवन फल पावे.
चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा.
साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे.
हे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता.
राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा.
तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे.
अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई.
और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई.
संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा.
जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई.
जो सत बार पाठ कर कोई, बंध महासुख होय.
जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा.
तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय मंदिरा.
पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप,
राम लखन सीता हृदय सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय. बोलो भाई सब संतन की जय. वाह.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. बोला बोला बोला.
राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
अवध्यापुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा राम.
अंजनी के जय हनुमान.
अंजनी के जय हनुमान.
श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम जय जय राम जय जय राम.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः.
हॅलो.
श्री सीतारामचंद्राय
नमः. हॅलो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम्. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.
आई हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए,
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
कथा करू मध्यानुसार, कथा करू मध्यानुसार,
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
प्रेम सहित गती धरो,
प्रेम सहित गती धरो।
पधारिये पवन कुमार विराजिए, अंजनी कुमार।
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए। विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
बोलो अंजनी तनय हनुमान की
जय।
ओम नमोजी अद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारू आता.
गौरीपुत्र गणरायांना सर्वप्रथम वंदन करून बजरंगबली मारुतीरायांच्या चरणावर नतमस्तक होऊन कथेला आलेल्या लहान थोर सर्व माता पित्यांना साष्टांग प्रणिपात करून आणि व्यासपीठावर विराजमान असलेले माझे हृदयस्थ गुणीजन संतवृंद सर्वांच्या चरणी मनोभावे लीन हो. बाईसाहेबांच्या या पावन प्रांगणामध्ये साधू संतांच्या चरणस्पर्शानं पुनीत असलेल्या आपल्या अंबरवाडी नगरीत अमरेश्वराच्या कृपाछत्राखाली चालत असलेला बाईसाहेबांच्या मंदिराचा कलशारोहण सोहळा, मूर्ती स्थापना, प्राणप्रतिष्ठा, लोकार्पण सोहळा अंबरवाडी नगरीतील मस्के परिवारातर्फे चालत असलेला हा धर्म सोहळा आणि या भक्ती साधने आकाशासारखं मोठं मन करून तुम्ही माझ्या पदरात टाकलेली ही मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभूची रम्य रामकथा, या रामकथेला उपस्थित सर्व लहान थोर भाविकांच्या आशीर्वादानं आज चौथ्या दिवशी मंगल मंगल प्रारंभ. प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
होते बहुत दिवस अर्थ वागविले,
होते बहुत दिवस अर्थ वागविले,
आजी अकस्मात फळ देऊ आले,
आज अकस्मात फळ देऊ आले.
दृष्टी श्रीहरीची देखिले पाऊले,
हरीची दृष्टी श्रीहरीची देखिले पाऊले.
घेतले जन्म त्याचे सार्थकाची झाले हो,
घेतले जन्म त्याचे सार्थकाची झाले हो. आनंदाची सापडली वेळ, धन्य आनंदाची सापडली वेळ, धन्य ही आनंदाची सापडली वेळ.
फार फार दिवसापासून इच्छा होती बाईसाहेबांचं मंदिर व्हावं, बाईसाहेबांच्या मंदिरावर कळस व्हावा आणि बाईसाहेबांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा व्हावी. होते बहुत दिवस आर्त वागविले. आर्त म्हणजे इच्छा. आजी अकस्मात फळ देऊ आले. अंबरवाडीकर सर्व मंडळी धन्यवाद.
आज ते फळ आपल्या पदरात पडलंय. आपण धन्य आहोत. आपण जी कथा ऐकायला लागलो या रामकथेचाही आजचा प्रसंग असाच. किती दिवसापासून इच्छा होती राजा दशरथाला, बाप बाप बाप, मला पुत्र व्हावा, मला पुत्र व्हावा, शृंग अयोध्येत यावा, शृंगाकडून पुत्र कामेष्टी यज्ञ व्हावा आणि मला पुत्र प्राप्ती झाली पाहिजे. आज ती इच्छा पूर्ण झाल्याचा अंदाज दिसतो. देवांगणा हाती आणविला शृंगी, अप्सरा पाठवून शृंग महर्षी अयोध्येत आले. एकाची एक आनंद झाला, बस आता पुत्र कामेष्टी यज्ञ, आता पुत्र कामेष्टी यज्ञ. आणि वशिष्ठ ऋषींनी थांबवलं, गडबड करू नकोस राजा, गडबड करू नकोस. शृंग अयोध्येत आला म्हणजे 100% काम झालेलं नाही. विभांडक जर आले रागा रागानं, अयोध्या जाळण्याची ताकद आहे त्या महापुरुषात. थांब, आधी शृंगाचं लग्न लावून देऊ. हे शृंगाचं लग्न का लावून द्यायचंय? विभांडक ऋषीला शांत करायचंय. म्हणून अयोध्या.